ladki bahin yojana आत्ताची मोठी अपडेट. बनावट लाभार्थ्यांवर गुन्हे दाखल व्हायला सुरुवात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. मात्र गेल्या काही दिवसात या योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या महिलांबाबत माहिती समोर आली आहे. या योजनेसाठी अर्जाची फेरतपासणी करण्यात येत आहे. यात काही महिलांनी बनावट कागदपत्राच्या सहाय्यानं योजनेचा लाभ घेतला असल्याचं समोर आलं आहे. आता अशा महिलांवर कारवाई करण्यात येत आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या महिलांवर गुन्हा दाखल झाल्याची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यात निदर्शनास आला आहे. याबाबत चार ऑक्टोबर रोजी पोलिसात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्माननिधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. महिला व बालविकास विभाग अर्जदारांच्या छाननीबाबत अत्यंत सजग असून कोणत्याही प्रकारची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती तटकरे यांनी दिली आहे.